नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलवर जी कथा ऐकणार आहात त्या कथेचं नाव आहे टार्गेट वीस, माझी चावट मामी. मित्रांनो, या अगोदरचे आपण एकोणीस भाग आपल्या चॅनलवर ऐकले आहेत. प्रत्येक भागाला मला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. ही सर्व कथा एकदम खरी आहे, खरीखुरी आहे, त्याच्यामुळं तुम्हाला कथा नक्की असेल. मित्रांनो, आता पुढं काय घडलं किंवा ह्याच्या अगोदर काय घडलं होतं हे सर्व काही रिपीट न करता फक्त पुढं काय झालं ते सर्व काही मी तुम्हाला माझ्या शब्दामध्ये जशाच तसं अगदी खरंखुरं तुमच्यासमोर मा बाकी काही विषय न वाढवता मी फक्त आपच विनंती करतो, कथेला लाईक करा. आपण जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी मी तुमच्याकडून काहीच अपेक्षा व्यक्त करत नाही. मित्रांनो, आता मामीनं तिची जी मैत्रीण होती शैला, त्या शैलाला घरी बोलवून घेतलं होतं. तिलासुद्धा आता मी चांगला ठोकून काढलं होतं. पूर्ण रात्र मी शैलाला रगडत होतो. शैलाची मांजर रगडून मी अशी एक अगदी लालेलाल केली होती. शैला एकदम मस्त भरलेली होती. तिचं शरीर मला खूप आवडू लागलं. मामीपेक्षासुद्धा शैला खूपच छान आणि एकदम मस्त होती. तिला ठोकायला एवढी मस्त मजा यायला लागली होती की तुम्हाला काही कसं सांगावं ते सांगण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाहीत. जशी रात्र शैलाला मी रगडून काढली तसं पहाटेच्या वेळेला मामी माझ्या दरवाजासमोर येऊन उभी राहिली. आतून दरवाजा तर बंद केलाच नव्हता, कारण मामा माझ्या खोलीकडे यायचा काही विषय नव्हता. मी आणि शैला एकदम बिनधास्त होतो. शैलालाच थोडं वाटत होतं मामा जर अचानक आले तर काय करावं. तसं बघितलं तर शैला त्यांच्याकडून पण रगडून घ्यायला तयार होती. तिला खूप भूक लागली होती आणि तिचं समाधान करणं खूप गरजेचं होतं. मित्रांनो, आता जशी शैला एकदम मस्त रंगात आली होती तसा मीसुद्धा एकदम मस्त रंगात आलो होतो. शैलाचा अंग आता ठणकू लागलं होतं, कारण तिला इतके जबरदस्त दणके याच्या अगोदर कधी कुठून मिळालेच नसतील. मी तिला असं ठोकून काढलं, असं ठोकून काढलं की ती एकदम संतुष्ट झाली आणि मला म्हणाली, राजेश आता तुम्ही मला रोज ठोकायचं. मी म्हणालो, हो, तुम्ही जर म्हणत असाल ना तर नक्की. मग ती मला म्हणाली, आता तुम्ही म्हणत असाल तर असा विषयच नाही, कारण मी राहायला इथंच येणार आहे. वरच्या मजल्यावरची ती काल दाखवलेली खोली, तुमच्या मामीनं मला जी खोली दाखवली आहे ना, ती खोली मला खूप आवडली. राहिला प्रश्न माझ्या नवऱ्याचा, तो काही माझ्या शब्दाबाहेर जाणारच नाही. त्याच्यामुळं मी इथं राहायला आले की तुमची चांदी चांदी. मी म्हणालो, वाह, सर्व काही माझ्यावरच ढकलताय तुम्ही. ती म्हणा मला म्हणाली, नाही का तुमची मजा? मी म्हणालो, होय हो, माझी तर मजा आहेच मॅडम, पण तुमची नाही का? तुम्हाला हे सुख तुम मिळत नाही का? तसं ती म्हणाली, अरे आता तुम्ही शब्दशः अर्थ घेतायत बघा. मी म्हणालो, काय झालं? तसं ती म्हणाली, दोघांना पण समान मिळतं, त्याला समान सुख म्हणायचं. समभोग म्हणजे संभोग, बरोबर आहे ना? मी म्हणालो, हो, दोघांना पण एकदम तेवढाच आनंद. आटोकाट प्रयत्न करून जेवढा आनंद घेता येईल तेवढा आनंद आपण दोघे घेऊत.
आणि तुम्ही एकदा इथं राहायला आलात की मग मात्र तुमची मांजर मी रोज रोजच रगडणार. ती अगदी तयार झाली, खळखळून हसली आणि मला म्हणाली, अगदी मी माझी मांजर रगडून घेण्यासाठी तरी इथे येते, नाहीतर मला त्या पंचायतच्या रूममध्ये राहायला काहीच अडचण नाही. तिथं रगडायचं म्हणलं तर फक्त नवऱ्यानंच रगडावं लागतं आणि त्याच्यामध्ये तुमच्या एवढी ताकद निश्चितच नाही. तो एक दोन मिनटातच लगेच त्यांचं पाणी सोडतो आणि संपलं. मी माझी घागर त्याच्या नळाला लावली की नाही, त्याच्या नळाचं पाणी लगेच संपून जातं, आटून जातं. त्याच्या नळाला उथळता फार आहे. मी लगेच म्हणालो, खळखळट खळखळट पाण्याला उथळटा भरपूर. तशी ती हसली आणि म्हणाली, तुम्हाला म्हणीचे अर्थ आणि शब्दार्थसुद्धा माहीत नाहीत. मी म्हणालो, मी काही इथं व्याकरण शिकायला आलो नाही, फक्त थोडी मस्करी करायची होती म्हणून तशी मी म्हण म्हणली. तसं बघायचं म्हणलं तर माझं नॉलेज काही कमी नाही. उथळ पाण्याला खळखळाट फार असं म्हणतात, बरोबर आहे ना? मग शैला लगेच हसली आणि म्हणाली, म्हणजे तुम्ही मुद्दाम करत होतात का? मी म्हणालो, हो. मग ती म्हणाली, तुम्ही भरपूर गोष्टी मुद्दाम करतायत असं वाटतंय मला. हा ठोकाठोकीचा कार्यक्रम पण तुम्ही खूप दिवसापासून करत असाल, कारण तुमचं जे ठोकणं आहे ना, ह्या ठोकायच्या पद्धतीवरूनच मला माहीत होते तुमच्यामध्ये ताकद तर आहेच, परंतु युक्तीसुद्धा भरपूर आहे आणि कसं ठोकायचं आहे आणि तिला कसं संतुष्ट करायचं आहे ह्या सर्व गोष्टी तुम्हाला एकदम परफेक्ट जमतात. तुम्ही टायमिंग खूप परफेक्ट मॅच करता. समोरची स्त्री जोपर्यंत संतुष्ट होत नाही तोपर्यंत तुमचे दणके चालूच राहतात. तुम्ही असं काही ठोकून काढतात आणि तुमच्यामध्ये संयमशीलता खूप आहे. मी म्हणालो, हो, तीच तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. मग ती लगेच म्हणाली, आता तुमच्या मामीला पण ठोका ना माझ्यासमोर एकदा. मी म्हणालो, काय काय म्हणताय तुम्ही? अहो माझ्या मामीला मी कसं काय ठोकू? ती म्हणाली, काही होत नसतं, कारण मी एवढी संतुष्ट झाली आहे ना, आता माझी इच्छा झाली आहे तिलासुद्धा तुमच्याकडून ठोकून घ्यावं, तिलासुद्धा तुमच्याकडून ठोकून घ्यायला लावावंच. तुम्ही क नका काळजी करू, मी आहे ना, मी करते तिला मॅनेज. आता मी तर शैलाला मुद्दाम सांगितलं नव्हतं, माझं आणि मामीचं अगोदर झिंगाट आहे आणि मामीनंसुद्धा ही गोष्ट लपवून ठेवली होती, त्याच्यामुळं मी थोडंसं शांत राहिलो. मग याच्या अगोदर झालेला खेळ, तसं ती लगेच मला म्हणाली, हो याच्या अगोदर झालेला खेळ तुम्ही ठोकलत, परंतु मी काय म्हणतोय म्हणते मग समजते का तुम्हाला? मी म्हणालो, नाही समजलं मला. आता मामीला पण ठोकलं आणि तुम्हाला पण ठोकलं, पुढं काय म्हणायचं आहे माझ्या लक्षात नाही आलं. मग ती लगेच म्हणाली, अहो साहेब मला म्हणायचं आहे की तुम्ही रोजच ठोकायचं आता, एकदा ठोकली काय आणि रोज ठोकली काय, कारण एकदा ठोकली की ठोकली, फक्त तुम्ही एकच म्हणायचं, स्त्री आपल्यासमोर येऊन झुकली की मग ती वाकली आणि वाकली की आपण तिला ठोकली, जमलं ना? मी म्हणालो, अरे वा, एकदा चुकली की मग नक्की ठोकली, हो ना? आम्ही दोघे पण आता खळखळून हसू लागलो. ती लगेच मला म्हणाली, अहो तुमचे मामा उठतील आणि काय हसू चालू आहे म्हणून इकडे येतील. मी म्हणालो, मामा लवकर उठतच नाहीत, आठ नऊ वाजता मामाची झोप संपते, अगदी ढाराढूर झोपे गेलेत बघा तुम्ही जाऊन तिकडं. मग ती म्हणाली, हो खरंच येऊ का बघून, मग एक काम करू का मी? मी म्हणालो, काय करणार?
शैला म्हणाली, एक खरंच मी एक सांगू का तुम्हाला, तुम्हाला जमते का बघा. मी म्हणालो, हो सांगून तर बघ ना, काय म्हणायचं आहे. ती म्हणाली, मी तुमच्या मामीच्या जागेवर जाऊन झोपते आणि तुमच्या मामीला तुमच्याजवळ पाठवते इथं झोपायला. मी म्हणालो, अरे वा, म्हणजे तुम्ही मामासोबत झोपायचं म्हणता का? अहो साहेब, मला त्यांच्यासोबत काही करायचं नाही, परंतु आपली बायको आपल्याजवळ झोपली, आपल्या बाजूला झोपलेली आहे असं जर कुठल्या पुरुषाला वाटलं ना तर तो एकदम बिनधास्त झोपेत असतो. परंतु आपल्या बाजूला आपली बायको झोपलेली नाही, त्या अगोदरच उठलू उठलेली आहे असं त्यांच्या लक्षात आल्यास ते थोडंसं बेसावध असतात आणि कधी पण अचानकपणे उठू शकतात. मी त्यांच्यासोबत काही नाही करणार, फक्त त्यांच्या अंगावर हात टाकून मस्तपैकी मी झोपते, चालेल ना? मी म्हणालो, हो. मग तुम्ही मामीला इकडं पाठवता का? तसं ती म्हणाली, हो, तुम्ही तिला रगडून काढा, तिची मांजर चांगली ठोकून काढा, तिच्या मांजरीला मस्त दूध पाजवा, तुमचं जे चीक आहे ना हे तुम तिच्या मांजरीला खूप आवडले, बघा तर तुम्ही घ्या मजा, अगदी सकाळ सकाळच्या सकाळच्या प्रहारी तुम्ही एक मस्त तिला शॉट लावा. मी म्हणालो, हो का? ती म्हणाली, हो मी खरंच म्हणते, आता मी जाऊन तिच्या नवऱ्याजवळ झोपते आणि तिला इथं पाठवते. मित्रांनो, मला थोडंसं शैलाला ते मामाकडं पाठवाय पाठवण्याबद्दल थोडंसं टेन्शन येऊ लागलं होतं, परंतु मी लगेच विचार केला, मला काय करायचं आहे, शैला माझ्यासोबत झोपली काय किंवा मामासोबत, असं बघितलं तर ती तिच्या नवऱ्यासोबत पण झोपतच असेल ना. मग मामासोबत झोपली तर लगेच काय मामा तिच्यासोबत कार्यक्रम चालू करणार नाहीत आणि मामाला समजणारसुद्धा नाही की जवळ मामी झोपली की कोण. मी म्हणालो, ठीक आहे शैला, जा तू. मग माझ्या बोलण्यावर शैला उठली आणि ती तडक तिकडे निघाली. मग मी तिला म्हणालो, अगं बाई एक काम कर. ती लगेच पाठीमागं फिरून बघितली आणि मला विचारली, काय? मी म्हणालो, अंगावर कपडे तरी घाल ना, तुझ्या अंगावर कपडे नाहीत. मग तिची चूक लक्षात आली. तिने लगेच तिथं असलेला तो सिल सिल्क कलरचा गाऊन अंगावर घातला आणि ती मामा झोपलेल्या खोलीकडे हळूहळू पावलं टाकत निघाली. जशी तिने दरवाजा उघडला आणि बाहेर बघितलं तर मामी दरवाजामध्ये उभी होती. मामी लगेच मला म्हणाली, वा वा, तुमचा प्लॅन खूप छान आहे, मला खूप आवडला, आणि जा गं शैला तू झोप त्यांच्याजवळ जाऊन, मला पण हेच पाहिजे होतं, परंतु तुला मी कसं म्हणावं की जाऊन तू तिथं झोप, मी थोडं राजेशसोबत झोपते, कसं म्हणायचं, म्हणून मी थोडी गप्प होते. मग मी म्हणालो, मामी कधीपासून दरवाजामध्ये उभे आहात? तशी मामी म्हणाली, आत्ताच जस्ट दोन मिनिट झाले, जसा तुमचा बेत चालू होता ना मामाजवळ जाऊन झोपायचा, तेव्हाच मी इथं आले होते. मी म्हणालो, खरंच म्हणताय का बऱ्याच वेळापासून तुम्ही इथं थांबून आमचं बोलणं ऐकताय? मामी म्हणाली, आपल्यामध्ये काही लपलंच नाही ना, आणि चोरून ऐकायचं काय गरज आहे, जे काही आहे समोरच आहे. मग ती लगेच म्हणाली, आणि हो आणखीन एक तुम्ही म्हणत होतात ना. मी म्हणालो, काय? तुम्ही म्हणालात ना शैला तू खूप मस्त आहेस, मामीपेक्षासुद्धा तू रसदार आहेस, तर खरंच शैला माझ्यापेक्षा जास्त रसदार आहे. मी म्हणालो, मामी कार्यक्रम करत असताना तर स्त्रीची स्तुती करायलाच पाहिजे. मामी म्हणाली, छे छे, ही मात्र गोष्ट चुकीची आहे, जर खरंच असेल तर खरं बोलायचं, नाही तर स्पष्ट बोलायचं. मग लगेच शैला म्हणाली, अगं नाही गं, त्यांचंच बरोबर आहे.
कारण कोणत्याही स्त्रीला जर तुम्ही मनापासून समाधान देणार असाल तर तिची स्तुती करणं गरजेचं आहे. कोणत्याही स्त्रीला तू सुंदर आहेस, तू भारी आहेस, मस्त आहेस असं म्हणल्यानंतरच ती जास्त खुलते आणि अगदी मनापासून सर्व काही ती पुरुषांच्या स्वाधीन करून टाकते. मग मामी म्हणाली, हो का शैला, तुला यातलं खूपच नॉलेज झालेलं दिसतंय. जशी तू नोकरा नोकरीला लागलीस ना, जशी मास्तरीन झालीस, तसं तर तू ह्या गोष्टीमध्ये पी एच डीच केलीस की काय? मग ती म्हणाली, अगं नाही गं, समाजशास्त्राचा विषय आहे ना, तो पण मी स्टडी करते आणि मानसशास्त्र तर अगोदरच माझं आहे, त्याच्यामुळं मला सर्व गोष्टी आपोआपच समजतात. पुरुषांची सवयच असते स्त्रियांची स्तुती करणं आणि ते तिला झाडावर चढवतात. मी म्हणालो, असं काही नाही शैला, हां, माझ्या म्हणण्याचा उद्देश तू खोट्यामध्ये काढू नकोस, मला खोटं नाही बोलायचं, जे काही खरं आहे तेच बोललो. तशी शैला म्हणाली, अहो साहेब, मी मी कुठं म्हणते तुम्ही खोटं बोलतायत, मी असन परंतु तुमची मामी काही कमी नाही, जशी मी तशी तुमची मामीसुद्धा, आम्ही दोघी सारख्याच आहोत, कारण कॉलेजमध्ये असतानासुद्धा सर्व काही आमचं दोघींचं मिळून व्हायचं. मग मी म्हणालो, अगं शैला, ज जसं तुझं लग्न आणि मामीचं लग्न झालं तसं तुला तुझ्या नवऱ्यानं भरपूर वाजवली असेल ना, आणि मामानं तर मामीला काही सोडलीच नाही. तशी शैला लगेच म्हणाली, परंतु एक गोष्ट आहे ना, तुमच्या मामानी तुमच्या मामीला जास्त वाजवलीच नाही, त्यांनी तिला कधी सुख दिलंच नाही. कधीतरी त्यांच्या मनात नसताना, इच्छा नसताना, त्यांची प तिकडं जर पर्याय नसेलच तरच ते त्यांची भूक इथं भागवतात, नाहीतर त्यांना आहेच ना तिकडं कार्यक्रम करायला. मामीच्या डोळ्यामध्ये आता थोडं पाणी आलं होतं. मलाच वाटलं थोडंसं आपलं चुकतंय की काय, उगाच आपण काहीतरी बोलायला नाही पाहिजे होतं, परंतु जाऊ द्या. मी म्हणालो, मामी सॉरी, चुकलं माझं. खरं जर बघितलं तर तुमचंच म्हणणं बरोबर आहे, मास्तरीनबाईलाच त्यांच्या नवऱ्यानं जास्त वाजवलं असेल, परंतु मामानं मात्र तुम्हाला निश्चितच जास्त वाजवलेलं नाही. मग मामी म्हणाली, जास्त वाजवलं काय आणि कमी वाजवलं काय, वाजवली तर आहेच ना, तुम्हाला वाजवली आहे म्हणून आवडत नाही का मी? आणि शैला तुमच्या नजरेच्या पाठीमागे ठोकून घेते म्हणून तुम्हाला आवडते का? मी म्हणालो, मामी तुम्ही बातों का बतंगड मत बनाइये. मग ती लगेच म्हणाली, अरे वा, तुला हिंदी पण परफेक्ट जमते. मी म्हणालो, हो, मला हिंदी, मराठी, इंग्रजी, गुजराती, कन्नडी जवळजवळ दहा बारा भाषा जमतात आणि सर्व भाषेवर माझं मस्त प्रभुत्व आहे. मामी म्हणाली, खरंच का? मग एखादी बंगली बघ आता, कुठली पटते का? मी म्हणालो, असेल तुमच्या माहितीमधली तर द्या ना मग जो करून. मामी म्हणाली, ठीक आहे, आपल्या घराच्या शेजारी एक आली आहे, परंतु ती बंगाली नाही, ती यू पी आहे, चालते का तुला? मी म्हणालो, शरीरानं जर मस्त भरलेली असेल आणि एकदम तिच्याकडं बघून तोंडात बोट घालावं असं जर वाटत असेल, आपलं सर्व काही ते तिला बघितल्यानंतर थरथर करत असेल, तर मग मात्र आजमावायला काय अडचण आहे? उडवायचा बार बघायचं एकदा, काय अडचण आहे त्याच्यामध्ये? मग ती म्हणाली लगेच, मामी मला म्हणाली, आणि जर स्त्रियांनी जर असा विचार केला तर तुमच्या पुरुषांना का तकलीफ होते मग?
मी म्हणालो, छे छे, मी कुठं काय म्हणलो, तुम्हाला जर कुणाला घ्यायचं आहे तर बिंदास तुम्ही घेऊ शकता. मामी लगेच म्हणाली, बघा मी जर कुणाला घेतलं तर मग डीक नका येऊ देऊ. मी म्हणालो, नाही मामी, मला कशाला डीक येणार आणि त्रास तर कशाला होणार, असं काहीच नाही होणार, तुम्ही एकदम रिलॅक्स राहा, नका टेन्शन घेऊ तुम्ही. मामी म्हणाली, ठीक आहे बघूत. मी म्हणालो, हो बघूत, चला आता. मग लगेच मामी म्हणाली, जा गं शैला, माझ्या नवऱ्याजवळ जाऊन झोप तू, परंतु खबरदार काही करू नकोस हां, फक्त त्यांच्या अंगावर पाय टाकून शांत झोप, म्हणजे त्यांना वाटेल मीच आहे. शैला म्हणाली, म्हणजे तू पाय टाकून झोपतेस का त्यांच्या अंगावर? मामी म्हणाली, हो, कधीमधी पाय टाकते, जेव्हा मी पाय टाकते ना तेव्हा तो बाबा एकदम रिलॅक्स असतो, तो उठत नाही लवकर ना काय नाही, मग साडेनऊ नऊ दहा जरी वाजले तर तो तसाच पडून राहतो, त्याच्यामुळं तू फक्त पाय टाक, बाकी काही करायची गरज नाही, आणि बघ तू मी जे सांगितलं ना ते बघ खरंच होईल. शैला म्हणाली, ठीक आहे, परंतु दुसरं काही होऊ नये म्हणजे झालं. मामी म्हणाली, नाही काय होणार, तू नको काळजी करू, एकदम रिलॅक्स राहा आणि जा बघू आता लवकरात लवकर. मग शैला मामा ज्या खोलीमध्ये झोपले होते त्या खोलीमध्ये गेली आणि मामी माझ्याजवळ आली. मामीच्या अंगावर आता जसा शैलाने घा अंगावर घालून गेला होता तशाच प्रकारचा गाऊन माझ्या मामीच्या अंगावर होता. मग मामी माझ्याजवळ जशी आली तशी मी म्हणालो, मामी तू काढून टाका ना तो गाऊन. मामी म्हणाली, अहो मला पलंगावर तरी येऊ द्या, यायच्या अगोदरच काढून टाकू का, का अगोदरच काढायला पाहिजे होता? मी म्हणालो, तुम्ही मामाच्या खोलीतून येतानाच गाऊन काढून यायला पाहिजे होता. मग मामी म्हणाली, आणि काय घालून जायचं होतं परत? मी म्हणालो, काय घालून जायचं, असंच जायचं उघडं. मग मामी म्हणाली, आणि जर तुमचे मामा उठले तर? मी म्हणालो, कसे काय उठतील, आता आहे ना शैला त्यांना सांभाळायला. मामी म्हणाली, तो माणूस खूप हरहुन्नरी आहे, जर त्यांच्या लक्षात आलं ना तर ते शैलालासुद्धा सोडणार नाहीत, ठोकणार म्हणजे ठोकणारच. मी म्हणालो, म्हणजे ठोकून घ्यायला पाठवलं का तुम्ही शैलाला तिकडं? मामी म्हणाली, छे, असं काहीच नाही, असं तर माझा काही प्री प्लॅन नव्हता, परंतु जर लागला ना नंबर तर शैलाची मजाच आहे, तुमच्या मामाची पण आणि शैलाची पण. मग मी म्हणालो, त्या दोघांची तिकडं मजा होईल तोपर्यंत आपण मात्र इकडं गपकुडत का बसायचं आहे, चला ना मग करूत कार्यक्रम. मामी म्हणाली, हो काढा तुम्ही आणि व्हा सुरू. मी लगेच म्हणालो, मामी तुमची घागर माझ्या नळाला लावा, पाणी सुटायला लागले. मामी लगेच तोऱ्यामध्ये आली आणि लगेच म्हणाली, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटायला लागलं. मी म्हणालो, मामी तुम्हाला तर गाणं परफेक्ट जमते, म्हणा ना गाणं. मामी म्हणाली, मला एवढं काही जमत नाही, एक दोन लाईन जमतात. मग मी म्हणालो, मामी जोपर्यंत तुम्ही गाणं म्हणणार नाहीत ना तोपर्यंत मी माझा नळ तुमच्या घागरीमध्ये घालणारच नाही, तुमची मांजर रगडणारच नाही मी, बघा तुम्ही. मामी म्हणाली, असं काही नका करू. मग मामीनं ते दोन तीन लाईनी तिला जे येत होत्या त्या एकदम तालीमध्ये लयबद्ध सुरामध्ये त्याने ते गाणं म्हणून दाखवलं. मी म्हणालो, ठीक आहे.
मी मामीला विचारलं, हे गाणं तुम्ही कधी म्हणता? जेव्हा तुमच्या मामाचा मूड असतो ना तेव्हा म्हणते. मग मामा तुम्हाला चांगलं रगडून काढत असतील ना? छे हो, दोन तीन मिनटात तर तो माणूस जिकडे तिकडे लगेच पाणी सांडून रिकामा होतो. त्यांना काय ठोकता येतच नाही. तुम्ही जे ठोकतायत ना ते खूप मस्त. आणि हो, माझ्या मैत्रिणीला मात्र तुम्ही खूप वेडंपिसं केले. ती खूपच खुश आहे तुमच्यावर, हो ना? मी म्हणालो, हो मामी, तसं मात्र आहे. मित्रांनो, मग पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. आता मी इथं थांबत आहे. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढच्या भागामध्ये.